मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, उमरी भागातून आलेले आपले शेतकरी मित्र, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी, मी आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याचे नेते, आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचं माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि टाळ्या वाजवा, स्वागत आहे, टाळ्या वाजवायच्या. शेषराव, ट्रेनिंग पाहिजे थोडी. प्रतापराव शिका आता ट्रेनिंग कसं, केव्हा टाळ्या वाजवायचे किंवा काय करायचं, थोडं शेषरावला शिकवत आपल्याला. अजून लोकांना टाळ्या केव्हा वाजवायचं तेही माहीत नाही प्रतापराव, तर तुमचं वरचेवर इथं मार्गदर्शन पाहिजे. दादा, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन याच्यासाठी आहे. एक महिन्यापूर्वी आपण नरसीला आला होता आणि आपल्याला आठवत असेल की माझ्या भाषणामध्ये मी म्हणालो होतो की अडतीस वर्षापासून रखडलेला आमचा लेंडी प्रोजेक्ट याचा खळणी भरणीचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि पुनर्वसनाचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि मला अतिशय आनंद आहे की दादा एक महिन्याच्या आत ह्यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि दोन दिवसापूर्वी घळभरणीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली. जोरदार टाळ्या वाजवा. मोठा प्रकल्प आहे दादा. मुखेड आणि देगलूरमधल्या पन्नास हजार एकर जमिनीला त्याचं पाणी मिळणार आहे. कॅनलचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे. दोन वर्षामध्ये सगळं काम आपण जर लक्ष घातलं तर पूर्ण होऊ शकतं आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये पन्नास हजार एकरला पाणी मिळू शकतं. हे फार मोठं काम आपल्या मार्गदर्शनाने झालं. याबद्दल आपलं, राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. दादा, शेषराव चव्हाण यांच्या कुटुंबाचे माझे जुने संबंध आहेत. मी आपल्याला सांगितलं की पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री जे झालो ते सुधाकरराव नाईकांच्या शिफारशीमुळे झालं, मनोहर नाईकांच्या शिफारशीमुळे झालं. हे मी मागेही सांगितलं, आजही सांगतोय. आमचे चव्हाण शेषराव नाईकांचे जावाई आणि मेहुणे असे दोन नातं आहे.
पण हे कुटुंब अतिशय उच्च शिक्षित आहे. हे स्वतः इंजिनियर होते, खरं तर मध्येच त्यांनी सोडली, नाहीतर चीफ इंजिनियर सेक्रेटरीपर्यंत जाऊ शकले असते. ह्यांचे एक वडील बंधू आपल्याला माहित आहे की महाराष्ट्राचे मेडिकल संचालक म्हणून रिटायर झाले. कार्यक्रम बहीण डॉक्टर आहे. पण ह्यांनी काही नाईक कुटुंबाचा फार फायदा घेतला नाही. तुम्हाला खरा फायदा घेतला आमचे स्वर्गीय आमदार किशनरावजी राठोड, ज्यांचे आता पुतणे सध्या आमदार आहेत, त्यांची मुलगी आमच्या शेषरावच्या भावाला दिली होती. आणि ह्या नात्याचं आमचे स्वर्गीय किशनराव थोडेसे पॉलिटिकली हुशार होते. ते दोन वेळा एम एल सी झाले, आपल्यालाही माहीत आहे, आपल्याकडे येत होते कामं घेऊन. आणि आता या ठिकाणी त्यांचा पुतण्या जो आहे तो आमदार आहे. शेषरावची सून वैशाली हिने नांदेड जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं. त्यावेळेस तुमचं पाठिंबा होता, पुसदचा पाठिंबा मला नेहमीच राहतो, तुम्हाला माहिती. आमच्या स्वप्नीललाही समाज कल्याण सभापती म्हणून काम केलं मी तुम्हाला. आणि आमच्या शेषरावचे वडील व्यापारी, अतिशय शांत पटवारी, त्यांनी आपल्या मुलाला शिकवलं. आणि आता आपण पाहिलं की चव्हाणवाडी, चव्हाणवाडीमध्ये सगळं आमच्या शेषरावचं साम्राज्य आहे. मी तुम्हाला सांगतो. शेती करतात, उत्तम शेती करतात. शेषराव आल्यामुळं आपल्या पक्षाची ताकद वाढली. आपल्या पक्षामध्ये व्यंकटराव गोजेगावकर आले, अविनाश घाटे आले, मोहनराव हंबर्डे आले, मी आलो, पोखरणाजी आले आणि आज शेषराव येत आहे. दादा, दोन महिन्यामध्ये आपला तिसरा नांदेड दौरा आहे माझ्या माहितीप्रमाणे. तुमच्या या दौऱ्यामुळं नांदेडमध्ये एक राजकीय वादळ उठलेलं आहे. वादळ. आमचे विरोधी पक्षाचे मित्र, मित्रपक्ष यांची कधी फोनवर चर्चा होते दादा, ते स्वतः असं म्हणतात की भास्करराव, आता तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेडमध्ये आता नंबर एकचा पक्ष होणार आहे. हे आपले मित्रपक्षवाले म्हणतायत, आम्ही तर म्हणूच. प्रतापरावच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन तीन महिन्यामध्ये हे जे कार्यकर्त्यांना आपण जोडलं गेलं आणि आपले आशीर्वाद मिळाले आणि आपण जो वेळ दिला, मी अतिशय आत्मविश्वासानं आपल्याला सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपला पक्ष नंबर एकचा पक्ष राहील, मी तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे आता कार्यकर्ते कामाला लागले. दादा, आपल्याकडून जसं माझं वय जास्त आहे, मी तुम्हाला सांगतो, तरी पण तुमचं काम पाहिल्यानंतर मला बोलल्याशिवाय राहत नाही. तुमच्या कामातून प्रेरणा मिळते, मी तुम्हाला सांगतो. तसं माझा संबंध मी म्हणल्यासारखं स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांशी आला.